लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. जेंट्ससाठी kurta, jeans, T shirt, pant, formal pant, shirt, sherwani, blazer, ethnic वेअरच्या असंख्य व्हरायटी. किड्स वेअरमध्ये kurta, readymade shirt, pant, blazer, फेट्यामध्ये सत्कारी फेटे, नवरदेवाच्या फेट्यामध्ये असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. नवखा उमेदवार, तोकडी यंत्रणा. कोणतीही राष्ट्रीय पातळीवरील राजकीय यंत्रणा नसतानाही महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांनी इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात 70,000 मते घेतली. इचलकरंजीत जरी धैर्यशील माने यांना मताधिक्य मिळाले असले तरी ते मताधिक्य शाहूवाडी, शिराळा, इस्लामपूर या मतदारसंघातून भरून निघेल हे गणित चुकल्याने सरुडकर यांचा पराभव झाला. तरी देखील महाविकास आघाडी म्हणून आम्ही एक संघ असून हीच वज्रमूठ आगामी विधानसभा निवडणुकीतही कायम ठेवली जाईल, अशी माहिती प्रदेश काँग्रेस सचिव शशांक बावचकर, राष्ट्रीय प्रांतिक सदस्य मदन कारंडे व मँचेस्टर आघाडीचे सागर चाळके यांनी पत्रकार परिषदेत दिली. दरम्यान महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या बाबतीत नकारात्मकतेचे वातावरण असतानाही इचलकरंजीकरांनी सलग दुसऱ्यांदा त्यांना पाठबळ दिले आहे. याचाच अर्थ इचलकरंजीकरांना सुळकूड पाणी योजना, वस्त्रोद्योगाचे प्रलंबित प्रश्न, महापालिका संदर्भातील अडचणी आणि शहराचा विकास धैर्यशील माने यांच्याकडून अपेक्षित आहे. त्यांनी ही जबाबदारी अधिक गतीने स्वीकारावी, असेही पत्रकार परिषदेत सांगण्यात आले. इचलकरंजी शहरात सरुडकर यांच्या प्रचाराच्या निमित्ताने वातावरण निर्मिती करण्यात यश आले होते. तसे चित्रही निर्माण झाले. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या सभेपर्यंत अत्यंत सकारात्मक असलेले वातावरण अखेरच्या 2 दिवसात काही मुद्द्यावरून बदललेले पाहायला मिळाले. शहरात आजी माजी आमदार आणि शेवटच्या 2 दिवसात मुख्यमंत्र्यांनी लावलेल्या जोडण्या माने यांना मताधिक्य नेण्यापर्यंत यशस्वी ठरल्या. आजपर्यंत झालेल्या लोकसभा निवडणुकीत कधीही पैशांचा वापर झाला नव्हता, पण यंदाच्या निवडणुकीत तो पाहण्यास मिळाल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला. जनतेशी बांधिलकी ठेवत नागरी प्रश्नावर आंदोलनाच्या भूमिका कायम ठेवली जाईल. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने लवकरच वरिष्ठ नेत्यांशी बोलून व्यूहरचना आखली जाईल, असेही यावेळी स्पष्ट करण्यात आले. यावेळी प्रकाश मोरबाळे, सदा मलाबदे, भरमा कांबळे उपस्थित होते.